नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. काही मालिका त्यांच्या कथानकामुळे प्रेक्षकांच्या मनात घर करतात, तर काही मालिकांमधील कलाकार प्रेक्षकांचे आवडते बनतात. तर गेल्या काही महिन्यात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. आता झी मराठीवर आणि स्टार प्रवाहावर काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र त्यासाठी आता सुरू असलेल्या मालिकांना निरोप घ्यावा लागणार आहे. आता अशीच एक झी मराठीवरील मालिका बंद होणार असल्याचं बोललं जाते. झी मराठीवर लवकरच देव माणूस तीन ही मालिका सुरू होते. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. मात्र या मालिकेसाठी नेमकी कोणती मालिका निरोप घेणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. मात्र आता झी मराठीवरील गाजलेली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. ही मालिका आहे नवरी मिळे हिटलरला. अगदी दोनच वर्षापूर्वी सुरू झालेल्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. या मालिकेतील एजे आणि लीला यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं सांगितलं जातंय. पुढील महिन्यात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मराठी टीव्ही इंस्टाग्राम चॅनलवर ही माहिती देण्यात आली. अपेक्षित टी आर पी मिळत नसल्याने मालिका निरोप घेत आहे असं कळतंय. खरं तर मालिकेत सध्या रंजक वळण सुरू आहे, पण त्याच तोच तोचपणा वाटत असल्यामुळे कदाचित मालिकेला रेटिंग कमी मिळत असेल असंही बोललं जात आहे. मात्र यावर नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. नेटकऱ्यांनी निरनिराळ्या प्रतिक्रिया देत यावर नाराजी व्यक्त केली. ही सगळी चूक झी मराठीची आहे. जेव्हा सिरियल दहा वाजता लागायची तेव्हा टी आर पी चांगली होती. आता अकरा वाजता लागते, त्यामुळे त्याच्या टी आर पीवर फरक पडतो. यात मालिकेची काही चूक नाही. दुसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिलं, झी मराठीला वेड लागले का? अवधी चांग एवढी चांगली मालिका बंद करताय, बाकी फालतू सिरियल आहेत त्या बंद करा, असं म्हणत नेटकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली.